नमस्कार, मी डॉक्टर सुहास पाखरे, Navsahyadri Group of Edu Educations management विभाग या ठिकाणी कार्यरत आहे. Navsahyadri ग्रुप ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनची स्थापना दोन हजार दहामध्ये झाली. आज पंधरा वर्षानंतर संस्था एका विकासाच्या थरावर उभी आहे. या शैक्षणिक संकुलामध्ये engineering, M B A, M C A, B B A, B C A, B S C, pharmacy, Gurukul, polytechnic असे विविध कोर्सेस या ठिकाणी चालतात. आता मध्य अ, मागील वर्षापासून सकाळ या न्यूजतर्फे सकाळ इनची वेगळी संकल्पना या ठिकाणी राबवण्यात येते. विविध महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांमध्ये, विद्यार्थिनींमध्ये नेतृत्व कौशल्यता वाढावी या हेतूनं सकाळ इन हा वेगळा कार्यक्रम राबवित असतं. खऱ्या अर्थानं जे आपण मॅनेजमेंट म्हणतो, मॅनेजमेंट म्हणजे काय? प्लॅनिंगपासून ते एक्झिक्युशन करण्यापर्यंत ज्या काही आपण ॲक्टिव्हिटी करतो त्याला मॅनेजमेंट म्हणतात. मॅनेजमेंट स्किलमध्ये लिडरशिप हा एक वेगळा भाग आहे. लिडरशिप डेव्हलप होण्यासाठी खऱ्या अर्थानं आज आपण बघत असेल, राजकारणात असू द्या, समाजकारणात असू द्या, पुढे जाणारा जो काही नेता असू द्या, त्याच्यामध्ये नेतृत्व स्किल आलेलं असतं. ते एका दिवसात होत नाही, ते अनुभवातून होत असतं. या विद्यार्थ्यांनाही आपल्या अंगी हे अ, सर्व गुण संपन्न व्हावेत या हेतून सकाळ इन हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. सकाळ इन हा कार्यक्रम घेत असल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये अ, नेतृत्व क्षमता वाढत आहे. खऱ्या अर्थानं या नवसाह्याद्री शैक्षणिक संकुलातर्फे मी सकाळ इनचे मनापासून आभार मानतो. मी या ठिकाणी सकाळ इनचा एक कॉलेजचा एक अ, अधिकारी म्हणून या ठिकाणी आपल्याशी बोलत आहोत. तर सकाळ इन हेच कार्यक्रम असेच अ, राबवत राहावे आणि विविध कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांची नेतृत्व क्षमता वाढवावी हीच मा आमच्यातर्फे आपल्याला शुभेच्छा असेल. धन्यवाद.